सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
रोहेकर नागरिक सुज्ञ आणि समंजस आहेत. सर्वच सण गुण्यागोविंदानं आणि आनंदानं साजरा करतात. प्रत्येक धर्माविषयी आदर असणं आवश्यक आहे. गणेश मंडळांनी गणपती मिरवणुकीत महिलांची विशेष काळजी घेणंही आवश्यक आहे. फटाके वाजवताना काळजी घ्यावी, देखावे आक्षेपार्ह नसावे, मिरवणुकीत काळजी घेऊन कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रत्येकानंच काम करण्याची आवश्यकता आहे. मिरवणुकीच्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त असणार आहे. मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद सण हा पवित्र सण असून मुस्लिम बांधवांनीही काळजी घेण्याची आवश्यकता आहे. सण उत्सवादरम्यान समाज माध्यमांचा गैरवापर होता कामा नये. मुलं मोबाईलवर काय करत आहेत हे पालकांनी पाहणं आवश्यक आहे, अशा सूचना रोहा उपविभागीय पोलीस अधिकारी रविंद्र दौंडकर यांनी आगामी गणपती विसर्जन व ईद ए मिलाद या पार्श्वभूमीवर आयोजित शांतता समितीच्या बैठकीत व्यक्त केलं. यावेळी पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे यांनी सण उत्सवात शांतता राहण्यासाठी सर्वांनीच प्रयत्न करावेत आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे रोह्यात शांतता आहे. कोणता अनुचित प्रकार घडू नये यासाठीही आपल्या सर्वांचेच प्रयत्न असतात, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
अशा पद्धतीने कोणी जर व्हायोलेशन करत असेल, अशा प्रकारे खोट्या पोस्ट टाकून जर जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करत असेल तर त्याचा सायबर सेलच्या माध्यमातून त्याचा शोध घेण्यात येईल आणि अशा व्यक्तीवरती प्रचलित कायद्यान्वये जी काही कारवाई करायची आहे ती कारवाई निश्चितपणे केली जाईल, याची मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो.